उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
प्रशासक आहे, प्रशासक काळामध्ये सुद्धा काही कामं चांगल्या पद्धतीने जनतेच्या समोर यायला पाहिजे. ते जर आले तर जनतेचा विश्वास तुमच्यावर वाढेल. पण अधिकारी जर खोट्या गोष्टीला आडेफाटी घालत असतील तर कसं चालणार आहे? आणि मी काय झालेलं आहे आणि पत्रकारांच्या समोर सांगेल मी, फायली कुठे आहेत, कोण घेऊन गेलेले ते सुद्धा मी सांगेल तुम्हाला. मग कार्यालयातून फाईल घेऊन जातात. 59 करोड फाईल नाहीये. बरं, त्याच्याशी केलेला करारनामा आपल्याकडे नाही.
पुटअप करा मॅडम, त्याचं फाईलचं पब्लिक समोर येऊ द्या ना.
चौकशी करा मॅडम, चौकशी लावा ना पाहिजे.
कचरा ठेकेदार
महानगरपालिकेमध्ये काय चाललंय असं.
चौकशी लावा ना मॅडम, पाहिजे ती काय.
नाही,
म्हणजे आता या वर्षाची का?
हा.
तुम्ही 5 वर्षाचा करारनामा केलाय.
द्या.
समोर बघा.
हां, वापस बघतील ते. ओके.
की बघा, मी आता उद्या परवा 2 दिवसात 3 दिवस घ्या, पण यांचे प्रत्येकाचे चौकशीचे पत्र तुम्ही लिहा आणि राज्य सरकारला हे पत्र पाठवा. धुळे महानगरपालिकेने धुळे शहरातील नागरिकांकडून स्वतंत्र कचरा संकलनाचा टॅक्स आकारण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भामध्ये आम्ही त्या टॅक्सचा विरोध करतोय. आम्ही या धुळे शहरातील नागरिक दर वर्षाला मालमत्ता कर, घरपट्टी, पाणीपट्टी रेग्युलर भरतो. याच्यामध्ये विशेष स्वच्छता कर आहे, मल निस्सारण कर आहे, मल प्रवाह कर आहे, असे विविध कर असताना सुद्धा 1 एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांकडून या ठिकाणी कचरा संकलन कर आकारण्याचा निर्णय घेत आहे. ही जनतेची पिळवणूक आहे, ही जनतेवर अन्याय आहे. धुळेकर जनता अतिशय नियमाने घरपट्टी आणि पाणीपट्टी भरत असतं. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना कुठे आम्हाला अपेक्षा होती की 56 कोटी रुपये वसूल केल्यानंतर महानगरपालिका चांगला निर्णय जनतेसाठी घेईल, पण जनतेला एप्रिल फुल करण्याचं काम या ठिकाणी या महानगरपालिकेने सरकारने घेतलेले आहे. आम्हाला सांगावं असं वाटतं की ज्या देशाच्या, देवाच्या आणि धर्माच्या नावावर हे सरकार निवडून आलं, त्या सरकारने धुळे शहरातील जेवढे मंदिरं आहेत, धार्मिक संस्था आहेत, त्यांच्याकडून सुद्धा 90 रुपये ते 120 रुपये दरमहा स्वच्छता कर आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय चुकीची आहे आणि काय पद्धत आहे. या संदर्भामध्ये आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन आणि निवेदन दिले की तात्काळ हा जो कर आहे हा रद्द करण्यात यावा. जर हा रद्द केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी इशारा दिला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.